निवडणुकीच्या तोंडावर पैशांचा गैरवापर, बहात्तर लाखांची रोकड जप्त, निवडणूक अधिकाऱ्यांचा तपास सुरू. निवडणुकीचे बिगुल वाजत नाही तोच घाटकोपरच्या पंतनगरमध्ये सत्तर लाखांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. इलेक्शन सेलच्या स्टॅटिक सर्व्हिलन्स स्क्वॉडने ही कारवाई केलेली. या प्रकरणी दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. इलेक्शन सेलच्या स्टॅटिक सर्व्हिलन्स स्क्वॉडने गाडीतून बहात्तर लाख एकोणचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये जप्त केले. ताब्यात घेण्यात आलेल्या व्यक्तींपैकी एक सी ए तर दुसरा इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर असल्याचं समोर आलंय. जप्त करण्यात आलेली रक्कम एका विकासकाकडून पाठवण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणी पंतनगर पोलीस ठाणे आणि इलेक्शन सेलच्या स्टॅटिक सर्व्हिलन्स स्क्वॉड अधिक तपास करत आहे. देशात आचारसंहिता लागू झाली आहे, त्यामुळे पोलीस आणि निवडणूक अधिकारी सतर्क झालेले आहेत. मंगळवारी रात्री पंतनगर पोलिसांनी गस्त घालत असताना एक संशयित गाडी थांबवली आणि तपासणी केली. या गाडीत पोलिसांना बहात्तर लाख रुपयांची रोकड रोख रक्कम आढळलेली आहे. मंगळवारी रात्रीपासून निवडणूक अधिकारी आणि आयकर विभाग या प्रकरणाचा तपास करत आहे. पोलिसांनी पकडलेल्या गाडीमध्ये दिलीप नाथानी, अतुल नाथानी या दोन व्यक्ती होत. हे इन्कम टॅक्स सल्लागार असल्याची सूत्रांची माहिती आहे. पंतनगर पोलिसांसह त्यांची चौकशी करण्यात येत आहे. हे पैसे कोणाचे आहेत आणि कशासाठी नेले जात होते याचा पोलीस तपास करत आहेत. मात्र याबाबत पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.